आपण केस गळणे, तुटणे, केसात कोंडा होणे, केस अकाली पांढरे होणे अशा अनेक कारणांमुळे त्रस्त आहात का? श्री अंबिका हेअर ऑइल घेऊन आले आहेत केस उगवण्याचे क्रांतिकारी संशोधन. शिकाकाई, रिटा, आवळा, माका अशा अनेक नैसर्गिक आयुर्वेदिक घटकांपासून बनवलेले 100% आयुर्वेदिक तेल. मजबूत, मऊ, मुलायम आणि नवीन केसांच्या वाढीसाठी होममेड आयुर्वेदिक तेल. 100% आयुर्वेदिक चमत्कार. श्री अंबिका हेअर ऑइल. अधिक माहिती आणि ऑर्डरसाठी संपर्क 70755 65355.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या पंचरत्न मंगल कार्यालयाजवळ रावजी मारुती कोंडिग्रे, वय 38, राहणार गणेशनगर, गल्ली क्रमांक 9 या युवकावर त्याच्या मित्रानंच धारधार शस्त्रानं प्राणघातक हल्ला केला. यात कोंडिग्रे गंभीर जखमी झाला. या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे. भर दिवसा झालेल्या खुनी हल्ल्यानं शहर परिसरात खळबळ उडाली आहे. कोंडिग्रे आणि त्याचा मित्र दोघेही एका बारमध्ये बसून मद्यपान करत होते. दरम्यान किरकोळ कारणावरून त्यांच्यात वादावादी सुरू झाली. बारच्या बाहेर पडल्यानंतर वाद एवढा वाढला की मित्रानं कोंडिग्रेवर हल्ला चढवला. त्यानं धारदार शस्त्रानं पोटात खोलवर वार केला. अचानक झालेल्या या हल्ल्यानं पंचरत्न मंगल कार्यालय परिसरात गोंधळ उडाला. घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी तत्काळ जखमी कोंडिग्रेला उपचारासाठी IGM रुग्णालयात दाखल केलं. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी प्राथमिक उपचार करून त्याची प्रकृती गंभीर असल्यानं पुढील उपचारासाठी खासगी रुग्णालयात हलवण्यात आलं. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार जखम खोलवर असल्यानं परिस्थिती गंभीर आहे. घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गोडसे तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचरत्न मंगल कार्यालयाजवळील परिसराची पाहणी करून पंचनामा केला. तसंच या प्रकरणी तातडीनं गुन्हा दाखल करून तपासाची चक्र वेगानं फिरवली आहेत. शहरातल्या वर्दळीच्या ठिकाणी आणि भर दिवसा घडलेल्या या घटनेमुळं नागरिकांमध्ये मोठं भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांनी आरोपीचा शोध घेण्यासाठी प्रयत्न सुरू केले असून लवकरच त्याला ताब्यात घेतलं जाईल असा विश्वास व्यक्त केलाय. पुढील तपास सुरू आहे.